साळवे सर, आदरणीय राजू इंगळे सर, आदरणीय फ्रेंड, आपण सगळ्यांनी अ, स्वीकारावा. उद्योगाच्या प्रांतातलं येस येस या परिवाराच्या वतीने सकाळपासून आपण सगळेजण आज माननीय पालकमंत्री महोदयांची वाट पाहत आहोत आणि त्यांच्या प्रतीक्षेतच आपण सगळेजण आज सकाळपासून या ठिकाणी होतो. आणि वेळात वेळ काढून सगळे
गाव कोणतं आहे तुमचं?
कोणतं गाव आहे म्हणे?
या इकडे चला, वर, वर, या, इकडे.
माननीय आदरणीय रामदास
त्यांनी घेऊन ये ना सर्व.
जिल्हा परिषदेची माजी संभाजीनगरचा हा पदभार घेतलाय. तसे या राज्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनेक मोठी मोठी कामं होत असताना आपण पाहतो आहोत. मिलिंदचा परिसर समृद्ध करण्यासाठी जर सरांचं धोरण असेल किंवा विद्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहांची स्थिती अद्ययावत करण्याच्या संदर्भात सरांचं
हा समोर समोर. हा समोर समोर. हा सगळे समोर.
कर्तव्य संपन्न, कर्तव्य प्रधान अशा व्यक्तिमत्वाचा आपण सन्मान
भया मागे रे. हा समोर.
हो. आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय हा नेता म्हणून शहराचा सरांचं लौकिक, देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महानगरपालिकेत रवींद्र असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. असे निकम सर आज वेळातला वेळ करून या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांच्या आधी उपस्थित आहेत. नंतर फुलांची गरज भासत नाही.
ओके समोर.
करतो आहोत. प्रख्यात संगीत आदरणीय मॅडमला स्वागत करतो. ऋत्विक वाघमारे, गौरव वाघमारे, यादव सर, प्रख्यात संगीतकार आदरणीय सुमित दांडगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्या तुमच्या वक्तृत्वावर, त्यांच्या नेतृत्वावर प्रेम करणारी माणसं आहेत आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचं हे वाघमारे सरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे तैलचित्र अशा सागर माई या वृद्धांचं आहे. अशा या चालक आदरणीय डोंगावकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांचं आडनाव डोंगरगावकर पाहिजे. त्यांचे वादकांचे, निवेदकांचे, व्याख्यात्यांचे आवाज पोहोचवणारे खऱ्या अर्थाने शांत होता कामा नये याची दक्षता सगळ्यांनी घेतली. विधी व न्यायाच्या प्रांतातला अतिशय अभ्यासू व्यासंगी असे ते हिंगोलीचे जरी असले तरी त्यांचं प्रेम संपूर्ण प्रेमळ.
ॲडव्होकेट शिरीन.
मित्रांनो, माझं दैवत, आमचं युवकाचं प्रेरणास्थान. मी शिक्षक आहे, गेली बत्तीस वर्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्य करतोय. मी अनाथ मुलांसाठी वसतिगृह उभारलं आणि त्यासाठी मी साहेबांकडे फाईल घेऊन गेलो. गेल्यानंतर आयुष्यात कधी मुंबई किंवा मंत्रालय पाहिलं नाही, फक्त ऐकत होतो की मंत्रालय कुठे आहे, कसं आहे, काय आहे, पण पाहिलं नव्हतं. साहेबांकडे फाईल घेऊन गेल्यानंतर साहेब म्हणाले, वाघमारे साहेब उद्या मंत्रालयात या. बापरे, मंगळवारी उद्या म्हणलं की आता माहित नाही कसं जायचं, कुठं जायचं. मित्राला विचारलं कसं जायचं, ते झालं मुंबईच्या. आणि साहेबांकडे गेल्यानंतर पाहिलं सर्व मंत्र्याचे दारासमोर दोन तीन दोन तीन लोक असतील, परंतु साहेबांच्या कॅबिन समोर कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोक मी पाहिले. मनापासून भारून गेलं की ह्या माणसाकडे असं काय आहे, कारण हा माणूसच इतका गोड आहे की देणाऱ्यासाठी देत जाणारा माणूस आहे, मोठ्या मनात देणारा माणूस आहे. म्हणून मला ह्या व्यक्तीचं मनापासून कौतुक करावं वाटलं, कारण माझ्या ह्या झोपडीला त्यांनी स्पर्श केला, ह्या झोपडीचं सोनं व्हावं, त्यांचा परीस या ठिकाणी लागावं आणि झोपडीच्या माझ्या माई कधीही उपाशी मरू नये असं सांगतो. आणि साहेबांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करायला त्यांना विनंती करतो.
या आश्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माझ्या सोबत आलेले माझे सहकारी नंदकुमार गोळले, विकास जैनजी, व्यासपीठावर उपस्थित रवींद्र निकम, अनेक मान्यवर आहेत. खरं तर असा वृद्धाश्रमाचं उद्घाटन करणं हेच माझ्या मनाला पटत होतं, परंतु त्यांचा आग्रह होता की साहेब मी एक सेवा करायचं व्रत हाताशी घेतलंय आणि त्याला तुम्ही आलं पाहिजे. आल्यानंतर मी जे आतमध्ये गेलो त्या मायमाऊल्यांशी काही लोकांशी बोलायचा प्रयत्न केला. एक जणी त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या मागं किती, तुम्हाला मुलं किती, तर मागं कोणीच नाही. एकाला विचारलं, माझा मुलगा बँकेत आहे, मोठ्या अधिकार पदावर, बाकीची स्टोरी काय असेल आणि ती का आली असेल त्याचा विचार आपण केला. मोठ्या पदावर असलेला अधिकारी मुलगा, त्याची आई आता वृद्धाश्रमामध्ये आहे आणि तिचा सांभाळ एक असा माणूस करतोय की ज्याला त्यांचं महत्व कळतं, परंतु ज्यांनी जन्म दिला त्याला महत्व कळत नाही. एक लक्षात ठेवा, हे प्रत्येकावर ही वेळ येणार आहे. प्रत्येक जण हा म्हातारपण आहे त्याच्या नशिबी आहे. आणि मग अशा वेळेला जर आपला सांभाळ जर आपल्या मुलांनी केला नाही तर काय परिणाम होऊ शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे वृद्धाश्रम.
तुम्ही त्यांना किती जरी खाऊ घातलं किंवा किती जरी सेवा केली तरी तिच्या मनामध्ये तेच एक शल्य हमेशा राहील. आणि ज्यांना मी जन्म दिला, ज्यांना लहानाचं मोठं केलं, त्यांच्यासाठी वाटेल ते कष्ट भोगले, त्या कष्टाचं फळ मला काय मिळालं तर माझा शेवट, या शेवटाकडे मी चालले त्या टायमाला मला वृद्धाश्रमासारखं एक आधार शोधावा लागला. तुम्ही जे आम्ही करतायत ना, हे हे फार मोठं पुण्याचं काम आहे. एक लक्षात ठेवा, त्या प्रत्येक त्या माऊलीच्या मनापासून मनापासून एक आशीर्वाद वेगळ्या रूपाने मिळतो. माझ्या आई आता नव्वद एकच्या आसपास आहे, माझ्याकडे जातो कधीतरी या तिला पहा, तिची सेवा कशी करते. राजकीय बोलणं हे वेगळं, प्रत्यक्षात तुमच्या घरामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबाला सांभाळता कसं याला फार महत्व. आई हा शब्द आपल्यासाठी इतका महत्वाचा असतो. आपण सांगतो की काही जरी झालं तर माझ्या आईने मला असं केलं, लहानपणी असं होतं, मग माझ्या आईने असं मला जेवण चारलं, असं केलं, तसं केलं, त्या सगळ्या कथा सांगत असताना ती जेव्हा म्हातारी होते त्या टायमाला काय, एका माऊलीला भेटलो, तिला ऐकूच येत नाही, ऐकू येत नाही. बोला आता त्या सगळ्या हे जे काही त्या, त्या महिला आहेत त्या एका कॉटवर बसून आयुष्याची ती ती घडी मोजताय की कधीतरी मला हे जग सोडावं लागेल. आणि सोडताना तिला ती ज्या यातना आज होत आहे त्या यातनावर फुंकर घालण्याचं काम तुम्ही करता. म्हणून आयुष्यामध्ये काय कमवलं किंवा काय गमवलं यापेक्षा काय करू शकलो याला महत्व. मी यासाठीच या ठिकाणी आलो. मला ते चेहरे पाहून मला आपल्यामध्ये काय आपण कमी आहोत हे जाणवलं पाहिजे. आज जेवढे लोक आलेले, जेवढ्या त्या माता आलेल्या आहेत, त्यांची अडचण असेल, त्यांना त्यांना दवाखाना असेल, त्यांना पाहणं असेल, त्यांचं रडणं असेल, त्यांचं असलेलं आठवणी असतील, त्यांच्याबरोबर मुलगा म्हणून त्यांच्यामध्ये सामील व्हा, त्यांच्याशी गप्पा मारा, फार मोठा आधार असतो. त्या उगाच नाही आले. शेवटचा स्टेप, आता याच्याशिवाय मला काही गत्यंतर नाही, नसता कुठेतरी जाऊन आत्महत्या करणे, जीव देणे हा त्यांच्याकडे एक पर्याय असतो. आणि अशा वेळेला तुम्ही सांभाळ करताय त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं हे एक चांगलं नेक काम, नेक काम हे तुम्ही करताय. जम जमलेलं सगळं बांधवांना सांगा, हे चित्र पहा आणि विचार करा की आपल्या घरात आपण आपल्या ज्येष्ठांचा तो आदर करतोय का? नसतात मुलासाठी झिजणारे तुम्ही, उद्या ही वेळ तुमच्यावर येऊ नये, तुमच्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्यावर येऊ नये याची काळजी घ्या.
मला खरं तर या अशा प्रसंगाला बोलणं सुद्धा मला उचित वाटत नाही, परंतु निश्चित सांगेल की तुम्हाला कोणतीही मदत लागली या अशा कामासाठी संजय शिरसाट हा नेहमी तत्पर असतो. कधी कधी सांगा तुम्ही त्या कामासाठी आम्ही कधी मागं पुढे पाहत नाही. मला उत्सव साजरे करण्यापेक्षा एखाद्याच्या दुःखामध्ये जाऊन त्याचा सहभाग किंवा त्याला सहकार्य करण्यामध्ये आनंद आहे. आयुष्यभर मी तो जपलेला आहे, आजही तो जपतो. म्हणूनच मी कधी इकडं मला माहित नाही कोणी म्हणतील कधी आले असतील नसतील, पण वृद्धाश्रमाच्या कार्यक्रम त्यासाठी मी मुद्दाम आलो. मला त्या लोकांना पाहायचं होतं, त्या लोकांपासून मला शिकायचं होतं आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा ते सांगायचं होतं, हे जे आपण हे सर्व याच्यामध्ये कुठं आहोत स्वतःला शोधा. आणि म्हणून तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला आभार मानतो. तुम्ही केलेली ही सेवा निश्चितच परमेश्वर त्याचा तुम्हाला फळ निश्चित देईल. यापेक्षा मोठं कार्य मला वाटतं जगात दुसरं नाही. अंध असतील, अपंग असतील, निराधार असतील, यांना केलेले सहकार्य, दैवाने त्यांना मारलंय, त्यांना सांभाळण्याचं काम तुम्ही करतायत. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये आमच्या सारख्याकडून कुठेही काही सहकार्य लागलं तर निश्चितच तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.